मित्रांनो नमस्कार. मी SACCHIDANAND PURI आझाद मैदान या ठिकाणी एसटी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित न्याय हक्काच्या मागण्यासाठी दिनांक 27 फेब्रुवारी 2024 रोजी होणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशन चे औचित्य साधून आज दिनांक 22 फेब्रुवारी 2024 पासून या ठिकाणी धरणे उपोषण आंदोलनासाठी बसलेलो आहे. आपला ऐतिहासिक संप सर्वांना सर्वश्रुत आहे. या ऐतिहासिक संपात तुम्हा सर्वांनी 6 महिन्याचा लढा पुकारला. 6 महिन्यांसाठी तुम्ही खूप त्याग केला. 124 कर्मचाऱ्यांनी बलिदान दिलं. पडल ते काम तुम्ही स्वीकारलं, परंतु लढा मोडीत न निघण्यासाठी तुम्ही कटिबद्ध राहिलात आणि एसटी कर्मचाऱ्यांचं सातवा वेतन आयोग आणि एसटीचं विलिनीकरण यासाठी तुम्ही सर्वांनी प्राणपणाने लढलात. त्यामुळं माझा तुम्हा सर्वांना मानाचा मुजरा. मित्रांनो, आज आपल्या प्रलंबित मागण्यासंदर्भात परत एकदा एसटी कर्मचाऱ्यांना राज्य सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे दर्जा, सेवा ज्येष्ठतेनुसार सातवा वेतन आयोग लागू झालेल्या तारखेपासून मागील फरकासहित देण्यात यावा. एसटीचे खाजगीकरण थांबवून राज्य शासनात विलिनीकरण व्हावे. एसटी कर्मचाऱ्यांच्या जीवावर उठलेली शिस्त आवेदन पद्धतीतील जाचक अटी तात्काळ रद्द करण्यात याव्यात. दिनांक 27 ऑक्टोबर 2021 ते 22 एप्रिल 2022 च्या संपकाळातील 6 महिन्यांचे वेतन देऊन सेवा सलगतेसह ग्रॅज्युटीसह तो कार्यकाळ ग्राह्य धरण्यात यावा. तसेच इतर मागण्यासहित या ठिकाणी मी आज धरणे आंदोलन उपोषणासाठी बसलेलो आहे. मित्रांनो, आज धरणे आंदोलन उपोषणाचा पहिला दिवस आहे. तरी महाराष्ट्रभरातील समस्त संघटनाविरहित एसटी कर्मचारी, समस्त एसटी कर्मचाऱ्यांना मी कळकळीची विनंती करतोय की आपल्याला जर सातवा वेतन आयोग आपल्या पदरात पाडून घ्यायचा असेल तर आचारसंहिता 10 किंवा 15 मार्चला लागू होणार आहे. तत्पूर्वी तुम्ही सर्वांनी हजारोंच्या संख्येनं परत एकदा आझाद मैदानात येणं गरजेचं आहे.
कुणीही अबसेंट राहायचं नाही, कोणीही गैरहजर राहायचं नाही, कोणीही रजासुद्धा घेऊ नका. ज्या लोकांना ब्रेक ऑफ झाल्यानंतर ब्रेक ऑफच्या दिवशी फक्त 10 ते 5 या ठिकाणी आझाद मैदान मुंबई या ठिकाणी थांबायचं. तुम्ही पुन्हा दुसऱ्या दिवशी लेट हाऊसला तुम्ही तुमच्या ड्युट्याला जा. असं सक्ती नाही कुणी रजा घ्या, ड्युट्या घ्या, ड्युट्या बुडून या, गैरहजर राहून या, असं कुणीही विचार करू नका. या ठिकाणी किमान दररोज 3-4 हजार जरी लोक या ठिकाणी आले ऑफवाले, कुणाचं नुकसान न करता, तरी खूप मोठी गोष्ट आणि खूप मोठी उपलब्धी येणाऱ्या 20 दिवसात आपल्याला भेटेल. जर नाही आले तर आणखी थोडा वेळ लागणार आहे. मी तर न थकणारा माणूस आहे. वेतन आयोग एसटी कर्मचाऱ्यांना मिळाल्याशिवाय सच्चिदानंद पुरी आणि संघटना विरुद्ध एसटी कर्मचारी टीम शांत बसणार नाही. मित्रांनो, येणारा काळ खूप कमी आहे. आपला हक्काचा वेतन आयोग आपल्याला आपल्या पदरात पाडून घ्यायचा आहे आणि त्यासाठी तुम्हा सर्वांचं सहकार्य असणं गरजेचं आहे. या ठिकाणी खूप मोठं षडयंत्र होत आहे. सर्व संघटना, राज्य शासन मिळून एसटी कर्मचाऱ्यांचा वेतन आयोग दिशाभूल करून भडकवण्याचा प्रयत्न करत आहेत. यामुळं तुम्ही सर्वांनी परत एकदा एक होणं गरजेचं आहे. मित्रांनो, एवढं सांगतो, चलो आझाद मैदान. एसटी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यासाठी तुम्ही सर्वांनी आझाद मैदानात येणं गरजेचं आहे.
टिकली दुनिया है गीत चोरी लगाड़ मिली टिकली दुनिया है गीत नकली बाप्या.
मी आलोय, तुम्ही पण या, मी वाट पाहतोय आपली. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.